रथयात्रेदरम्यान नाचताना धक्का लागल्याच्या कारणावरून दोघांवर चाकूने प्राणघातक हल्ला करण्यात आल्याची घटना अवधूतवाडी पोलीस ठाण्याअंतर्गत घडली. रोहित मोहन सांगामी राहणार अग्रवाल लेआउट, रोशन दिलीप कडुकार राहणार साई मंदिर शिंदेनगर असे जखमी दोघांची नावे आहेत. तर राज मांडवकर, कार्तिक ठाकूर असे मारेकऱ्यांची नावे आहेत. गुरुवार रोजी शिंदेनगर परिसरातील साई मंदिर येथून साई महाराजांची रथयात्रा निघाली. ही रथयात्रा परिसरात फिरल्यानंतर रात्री 10 वाजता पुन्हा साई मंदिराजवळ आली. या ठिकाणी राज मांडवकर व कार्तिक ठाकूर हे नाचत असताना त्यांचा धक्का रोशन कडुकार यास लागला. या कारणावरून राज मांडवकर याने खिशातील चाकू काढून रोशनच्या पार्श्वभागावर मारला. यात तो गंभीररित्या जखमी झाला. रोहित हा वाद सोडवण्यासाठी गेला असता त्याच्यावर देखील जीवाने मारण्याच्या उद्देशाने चाकूने प्राणघातक हल्ला करण्यात आला. याच रोशनच्या मांडीला गंभीररित्या दुखापत झाली. घटनेनंतर दोन्ही मारेकऱ्यांनी घटनास्थळावरून पळ काढला. त्यानंतर जखमी दोघांनाही ऑटोरिक्षाने उपचाराकरिता शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेतील जखमी रोहित संगामी याच्या फिर्यादीवरून अवधूतवाडी पोलिसांनी आरोपी मारेकऱ्यांवर गुन्हा दाखल केला आहे. घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बोरखडे करीत आहेत.